पौष महिना साधारणतः डिसेंबर जानेवारी दरम्यान असतो. शेतीच्या कडधान्य पिकांचा हा काळ असतो. तसेच वातावरणात थंडीचं प्रमाणही वाढलेलं असतं आणि शुभ कार्य नातेवाईक, मित्रमंडळी आणि इतर सदस्यांसोबत केले जातं. शिवाय या महिन्यामध्ये दिवसही लहान असतो आणि अंधारही लवकर पडतो. पूर्वी लग्न सोहळा अनेक दिवस चालायचा आणि या वातावरणात सगळ्यांची सोय होणं आणि लांबचा प्रवास करणं अवघड असल्याने या महिन्यात लग्न कार्य टाळायचे म्हणून. आणि असे म्हणतात की उगाच विषाची परीक्षा कशाला आणि इतर काही सर्व लोक काही चुकीचं सांगतात का, या गोष्टींमुळे गैरसमज वाढतच गेला आहे. श्री खंडोबा आणि श्री म्हाळसा देवी यांचा विवाह पौष महिन्यामध्ये झाला होता, म्हणून गृहप्रवेश, वास्तुशांतीसाठी हा महिना अजिबात वर्ज्य नाही. आधीच सुरू असलेले बांधकाम या महिन्यात थांबवू नये. घराची रंगरंगोटी, फर्निचर किंवा इतर तुमचं काही कार्य असेल, दागदागिने खरेदी, लांबचा प्रवास तुम्ही बिनधास्त करू शकता. म्हणून तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर योग्य तुम्ही एखादा शुभ मुहूर्त बघा आणि बिनधास्त पौष महिन्यामध्ये शुभ कार्य करा. आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.